का त्याला घरीच फुगवतं का? दादाले हे करतील ना, मग ते त्रास देतील ना. संध्याकाळी जमा करून लावत जाय ना. आई काय ऐकत नाही. आईला वाटते काही माय बकरी सांड होते आणि काही नाही. मग वावरात दादाला त्रास दिला आणि मग नेला नाही वावरात
या मुलकात दिसते ना बाई, काय आहे का काय रोग आहे का काय तिथे?
का मग तू नेत जाय वावरात त्याला. हाय सगळ्यांना शुभ सकाळ. आमच्या आईचं पा चालू आहे सकाळीच बकऱ्याला चारा लावणं. आणि तसा बी बंधून काल चारा आणला होता, तर सकाळी सगळ्या बकऱ्यानं खाल्ला. आणि सकाळी यायले खाऊ घातलं की वावरात त्रास देतात ते दादाले. दादाच्या नाही एवढं काही पाहिलं होत नाही, पण आईले ते काही समजत नाही. हे पा सकाळीच बांधून चारा खाल्ला आहे ना सगळ्या बाया आहे ना आमच्या. इले चार तिले चार चालूच राहते. हे पा तिनं नाही खाल्लं तर इकडे आली कामाना धंद्याची.
काय माहिती टुंगू.
आणि सकाळी सकाळी सगळा पसाराच पडला, कारण यायले चारा लावला होता सकाळी बकऱ्याले, तर सगळा गयाठा करून टाकला त्यानं आज. लय सगळं जास्त लय जास्त केला रोजच्यापेक्षा.
इकडे पाय व.
आणि साफसफाई म्हटल्यावर सगळी साफसफाई करावं लागते. तर आज करणार आहे मी इकडची साफसफाई, पण आता पहिले पिऊन घेतो चहा. तू पिता का चहा?
हो, ठेवतो.
तर चला तुम्हाला घरातलं वातावरण बी दाखवून घेतो एक बार. घरात चालू आहे स्वयंपाक आणि मला प्यायचा आहे चाय. आणि घरात अजून काही भांडे बिंडे काही लावले नाही, फक्त दोन रेकी लावले आणि जे खाया पियाची भांडी आहेत तेच लावले अजून, कारण की पाणी सोसू नाही देऊ राहिलं आणि कामही लवकर लवकर काही अटकून नाही राहिले. दसऱ्या लोक होतात की नाही कामं याचंच टेन्शन पडलं. आणखी किती साफसफाई करा, जेवढी साफसफाई केली तेवढं पाणी येते. आणि फक्त काल पाणी नाही आलं, आजही वातावरण पाण्याचंच आहे, एवढं काही विशेष ऊन नाही तर पुरायला. दसरा जवळजवळ येऊ राहिला. तर मी चहा प्यायला गेली होती, डबल बाहेर आली, कायले काय माहीत बोलता बोलता तुमच्यासोबत असंच होते पागल झाल्यासारखं. काही कामधंदे नसल्यावर असाच दिमाग पागल होते, कारण की लय दिवसाचं घरी आहो, कमसे कम झाले 2-3 महिने घरीच आहो, वावरात काही कामं नाहीत म्हणून. आणि काही मजुरीले नाही, मजुरी नाही अशी विशेष. कामाची लगबग असली तर मजुरी बी कोणालाही नेतात, मला बी नेतात मग, नाही तर मग मला म्हणतात की घर राह तू, तुला काही हे नाही. अशी गोष्ट आहे कामाधंद्याची बी. चला तर मग आता ठेवतो चहा. आणि भाजीला केली आज मस्त कढी.
चहा पितो म्हणते, चहा चहा ठेवला आणि आई गेली बाहेर. तर बाहेरच का आहे काय माहित. आई, म्हटलं बाहेरच गेली का? काय झालं? त्याला आणून लावू नको ना. दादाला त्रास दिला की दादा नेतीन नाही बरं.
सांबटल्या बकऱ्या काय आज काही म्हणून चारा गेला.
ते तर आयुष्याचंच ठेवू राहिलो म्हणून तर एवढा पसारा झाला हा. पाय बरं.
हो, ते मग त्याचे ते सामान आहे ना बाई फवाऱ्याचं, आयुष्याचं ठेवून राहिलं तर मग फेकून देतं का ते? कोणा
मग जे कामाचं नाही ते द्या ना फेकून.
आणि इकडे पाहू दे काय काय कामाचं नाही त्याच्यातलं. मग त्याला विचारून करा लागेल ना ते सपा आपल्याला.
हे अति थैल्या तर ती थैल्या तर ती थैल्या, हे नाही बरं दिसतात का?
का
आता अति का का हे आहे सारं येता बरोबर इकडेच हे जाते. हे दोर कामाचे नसतील ते
ठेव.
फुगा ती
हा, ठेव.
सारे धुपटानं हो राहिले काढाय ते.
एका थैलीत भरा लागेल ते सबन बाळ दिसता आणि सगळे रिकामी करा लागेल ते.
सारं भंगार भंगार सारं. हे काय कामाचं आहे? हे कोण घालते याले सांग बरं याले.
ते घुंगरू याच्यासाठी केलं कशाच्या हात ते घुंगरू कोणी घालत नाही, काढून ठेवायला लागते.
काशाच्या हात की नाही ते, तर मग ते विकत घेत असतील ना लोक.
हं.
मग ते काढून ठेव आणि तो आला मोडवाला की मग त्याचे आपण भांडे घेऊन येऊ. पहिले हे दोरखंड कर सारखे, मग गाजते
हे जाऊनच टाकते सबन दोर दोर खंड मी आता संध्याकाळी त्याला विचारतो काय तो कामाचा यातलं घे काढून एका थैलीत सर सामान भरतो. हे औंधाच आहे बाई बैलाचं सामान.
मग औंधाचं फेकूनच द्यायला लागेल ना बाई.
नाही, दोर हात ना दोर. मी केलं हे सपा, हे सपा करेल आहे.
वास मस्त येऊ राहिला हो.
काय पाहिजे
आंब्याचा आंब्यासारखा.
त्याचं फवारणीचं सामान आहे.
एका हिच्यात भरून ठेव म्हणून राहिले मी ते असं.
एका त्याच्यात ठेवतो भरून. हे डाव फेकायला दोर
हे फावडं कोणाचं आहे ना?
बिल्ल्याचं.
पाणी याच्या पहिले झालं पाहिजे सगळा पसारा आवरणं हा माया. पाणी आलं की जीवार येते, पाणी आलं की. एकच असा पसारा करावा लागते का? बकऱ्याचं झालं की बकऱ्याचंही करावं लागेल.
पाणी एवढं कसं नांदी आलं यावेळेस?
मेथ्या देऊ का फेकून?
हा.
बावांची हा करावं दे.
राहू दे.
काय काय हे फेकून देते.
आता यातलं कुटार खराब कोणचं, चांगलं कोणचं?
भीतीने टल्ल. खालचं बुडा बुडातलं काढ तर कागद काढणं, ते ते पन्नी काढणं.
ते काय कामाची आहे मग?
हे दोन थैल्या ठेव.
हा.
काय?
हे काय काम आहे?
ते याच्या खाली लावा लागते सोलर जोड्याच्या. फिट बसते.
17 खेप तर हे कुटारच खरा लागते मला. इकडला पसारा तिकडे लाव, तिकडला पसारा इकडे लाव, तरी पसारा हाय तो हायच हाय.
हे दोन थैल्या ठेव.
धुरला, या धुरल्याने सर्दी येते बाई.
काढू काय घुमरं यातलं?
मी काय म्हणतो, ते जावले की आपण मग तिथे निघतात.
नाही हो, कासं ते हे होईन ना, ती तर ते कासूबाई गरम यानं.
हां, म्हणजे फुटते का ते?
हम्म.
जेवढं कुटार खराब व्हायचं तेवढं होतेच.
हो.
काही करा ना तुम्ही, किती झाकून दडपून ठेवा. तुराट्या खाय तुराट्या, पण नका खाऊ. ही पाटी काढली की पण तिकडं सगळं पडते.
अटी ठेवणं, पाठी उभी करू.
मला पण ते काढली की पडते ना बाई.
मग पडे ना ते आधी पसारा आवरणं सर, प्लास्टिक गिलास्टिक काढ होतं.
एवढे धुरळ्याचे काम कोण करते काही मीच करतो. ही पाटी लवकर नेऊन ठेवा वावरात. भारी आहे ना. रमशी रमशी रमशी. तर हे बघा, झाली आमच्या बायाच्या रूमची साफसफाई. सगळा पसारा एका इकडे लावला तिकडे, आणि कुटारही खसवलं. जे चांगलं चांगलं आहे ते तिकडून ठेवलं आणि जे खराब आहे ते इकडून आणलं, म्हणजे असा जाव करायसाठी. आणि हे मच्छरासाठी कामात येते संध्याकाळी. आणि बकऱ्याले गरमा भेटते पाणी पाऊस असला तर. आता थंडीचे दिवस येऊ राहिले पुढे, तर मग तेवढं कुटार कामात येते बकऱ्याले जाव करायला धुपट, कारण की त्याले धुपट केला की मग त्याच्यावर जराशा कोणत्या बिमाऱ्या येत नाही आणि चांगलं राहते, तंदुरुस्त राहतात बकऱ्या बी. त्यासाठी झाली आमची साफसफाई. तर सांगा, आमच्या बायाच्या रूमची साफसफाई कशी वाटली तुम्हाला?
एकदम चकाचक. पहिले पाहिलं असेल तुम्ही, अति थैला लटकेल तर ती थैला लटकेल, सारा पसाराच पसारा. आणि हा पसारा फक्त आता एक दिवस दिसते असाच, आणि दुसऱ्या दिवशी पाहिल्यावर सगळा इकडे तिकडे असतातच लटकेल. किती केलं तरी या घरात काही नाव नाही. नाव नाही म्हणजे काही घेणं देणं नाही. जची वस्तू तर ती ठेवणे नाही, कुठे काही फेकून देणे, अशी गोष्ट आहे शेतकऱ्याच्या घरायनं. कारण कामं तेवढे आणि गडबडीच तेवढी असते. तर चला मग, आज मस्त ऊन तपू राहिलं आणि गरमा इतकी होऊ राहिली मरणाची. आणि या पाण्यानं तर एवढा जीव कावला. आता आता सध्या गरमा होऊ राहिली, पण आज असं वाटू राहिलं पाण्याचं वातावरण होते आणि पाणी येते संध्याकाळलो, कारण की हे ऊनच सांगते. आणि बंधू गेले वावरात आणि आमच्या बकऱ्या गेल्या वावरात. आता फक्त घरचेच कामं करायचे आहे. बाहेरची झाडझूड तर सगळी झाली आणि बाहेरची झाडझूड केली शीन आई ना, कारण मी इकडे व्यस्त होती. तर आईची झाडझूड झाली आणि ती बा आई बसली मस्त. अहा, अरे काय आहे रे त्यात? हो का? काय म्हणते? आणि आणखी दसऱ्याचा पसारा राहिलाच आम्हाला. तुम्ही म्हणसान की रोज रोज काय दाखवता दसऱ्याचा पसारा, तर हे पाणी नाही सुचू देऊ राहिलं, नाही तर एक ना दोन दिवसाचं काम आहे सगळा पसारा करणं.
आत्या, भांडे साबण आणा बरं. हे घे. अंग धुतलंय का? 10 रुपये.
आता लोक सगळे कपडे अर्धे वाळत आले असते, पण या कुटाराच्या नादानं सगळा अक्काच झाला आज माभोवती. कपडे जरा जास्तच निघले आज. आता एवढी भूक लागली ना की लय मरणाची. आणि जेवायला आहे आज कढी. आणि एवढी भूक लागली त्याच्या नादात मी आणलं दोन खेप मीठ. तुम्हाला दाखवतो ताटात. हिरव्या मिरचीचा ठेचा, इकडून नाही मीठ आणि इकडून नाही मीठ, दोन्ही खेप मीठ आणलं. कारण म्हणतात ना पोटाले पाहिजे, पण जेव्हा काम असलं तेव्हाच भूक लागते अशी मस्त मरणाची. असं वाटते काही असो खाऊ दे. काम नसल्यावर काही असलं तरी गोड नाही लागत.
आणि आज खाणार आम्ही मस्त कढी आणि भात. कढी आणि भात कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यात टाकायची थोडीशी साखर, तर मग तर लयच मजा आहे.